हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कशा आहेत सगळे, मस्त ना? तर आजचा दिवस तुम्हाला मग खूप मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर करा असंच व्हिडिओ कंटिन्यू. आता वाजले संध्याकाळचे सात आणि मम्मीची चालू आहे तिकडं स्वयंपाकाची तयारी. तर ते काय स्वयंपाकात बनवणार आहे ते तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. व्हिडिओ असाच शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा. तर बघा इथं अशी कोथिंबीर पण चिरून घेतलेली आहे, तर कांद्याची पात पण चिरून घेतलेली अशी. आणि आज मम्मी बनवणार आहे कांद्याची पात आणि कोथिंबीर वडी, होय ना मम्मी?
परवा बघा बाजारातून मी मातीचं भांडं आणलेलं होतं. तर आता दोन तीन दिवस झाले मी असं पाण्यात ठेवलं होतं. आता मी म्हटलं आज त्यात भाजी बनवावी कांद्याची, म्हणून आज मी बनवते यात कांद्याची भाजी. तर कशी बनते बघूया आपण. तर मी आता यात लसूण आणि जिऱ्याची पेस्ट बनवली आहे, ती पण यात टाकून घेते. कारण हे भांडं जास्त गरम करायचं नाही, गरम केलं की ते तडा जाण्याची शक्यता असते.
कृष्णा कुठे गेलाय ग? प्रवासी गेलाय.
पण टाकून घ्यायचं. तर बघूया आपणाला यात कशी लागते भाजी. पहिल्यांदाच मातीच्या भांड्यात असं भाजी बनवली मी. तर तुम्ही कधी भा मातीच्या भांड्यात जर असं बनवली असली तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आपण आता याच्यावर झाकण पण झाकू, म्हणजे थोडंसं याला पाणी सुटेल.
इकडे.
आणि इथं बघू शकता, इथं आपण कोथिंबीर वडी बनवणार आहे. त्यासाठी मी काल बाजारातून एक मस्त अशी कोथिंबीर पेंडी आणली होती आणि दहा रुपयाची अशी एवढी मोठी पेंडी आली होती. त्यामुळं भाजीमध्ये तर एवढी कोथिंबीर काही संपत नाही. म्हटलं आधी आपण कोथिंबीर वडी बनवू, त्यासाठी अशी बारीक चिरून घेतल्या कोथिंबीर. आणि इथे लसूण को लसूण वगैरे जिरं सगळं असे पेस्ट बनवून घेतलेलं आहे, बघू शकता मिरचीची. तर आता आपण यात बेसन पीठ वगैरे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
चालू आहे कोथिंबीर वडीसाठी पीठ बनवायचं आहे ना. आणि इकडं तापायला लागले दूध दूध. आणि इथं बनवल्या मस्त वांग्याची आमटी. आज कोथिंबीर वडी काय स्पेशल
कोथिंबीर सुकू नये म्हणून बनवायची, वाळून टाकून देण्यापेक्षा आपलं काय तर त्याचा पदार्थ बनवून खायचा.
आहे का?
कारण कोथिंबीर ज्या दिवशी टिकतच नाही ना, त्यामुळे ती लवकरच तिला संपवावं लागते.
तर कांद्याची भाजी बनवून तयार आहे आपली. किती मस्त दिसायला लागला. आता झाल्यात मम्मीच्या भाकरी बनवायच्या. वड्या शिजल्या नाही?
शिजल्या तर भाजायच्या तेलात.
करतंय की तुम्ही येऊ दे. अमरनाथ.
झालं काय तयार?
हम्म, अशा मस्तपैकी आपल्या वड्या बनलेल्या आहेत, बघू शकता. आणि ही आपली कांद्याची भाजी आहे, ते आता वाढून ठेवलेलं आहे.
मातीच्या भांड्यात लय भारी. हा.
मातीच्या भांड्यात पहिल्यांदाच बनवले, म्हणजे पहिलं कधी बनवलं.
लय चांगलं बनलंय वाटतं.
कोथिंबीर वडी आपली अशा प्रकारे मस्त बनलेले आहे. आणि या सगळेजण जेवायला, आम्ही पण जेवायला लागलो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.